shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहर सहकारी बँकेच्या कर्ज फसवणूक प्रकरणात प्रतिष्ठित चार्टर्ड अकाउंटंट विजय विष्णुप्रसाद मर्दा याला आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली होती. अटक केल्यानंतर त्यास 18 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. आज पुन्हा त्यास न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने 20 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडीत वाढ केली आहे. नगर शहरातून गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले. रिजवान मुस्ताक शेख यास ताब्यात घेतलं असून तौसिफ मुस्ताक कुरेशी असं फरार आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी आरोपीकडून 1,00,200 रुपयांचा 500 किलो गोमांस असा मुद्देमाल जप्त केला आहे. इंस्टाग्रामवरून अनोळखी मुलांशी ओळख झाली. इंस्टाग्राम चॅटिंगच्या माध्यमातून प्रेम जुळले. मग प्रेमासाठी त्यांनी घरातून पायलन करत थेट परराज्य गाठले. आई वडील नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात मुली हरवल्याची फिर्याद दिली. शेवटी पोलिसांनी परराज्यातून या मुलींना शोधून आई वडिलांच्या हवाली केलंय. मुलींचा शोध लागला, पण आई वडिलांनाही आपल्या मुलामुलींवर लक्ष ठेवायला हवे असे आवाहन कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी केलंय. तोफखाना पोलीस स्टेशन ते गुलमोहर रस्ता चौकापर्यंत तब्बल 2 वर्षानंतर पथदिवे बसवण्याचे काम शनिवारी सुरू झाले. माजी नगरसेविका तायगा शिंदे यांनी 2 दिवसांपूर्वी ठेकेदार संस्थेच्या अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा दिला होता. तसेच यापूर्वीही त्यांनी अनेकदा आंदोलने केली होती. त्यानंतर हा प्रश्न मार्गी लागला. शहरानजीकचा चांदबीबी महाल, मंजर येसुबा, गोरक्षनाथ गड, मिरावली पहाड परिसरात दरमहा सुमारे 5,000वर नगरकर ट्रेकिंगला प्राधान्य देत आहेत. थंडी वाढल्यामुळे प्रमाण हे वाढल्याचं पाहायला मिळत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.